संगमनेर शहरातील ग्राहकांच्या उदंड प्रतिसादानंतर आता स्वर्णशिल्प जेम्स अँड ज्वेलरी या व्यवसायाची दुसरी शाखा आता आपल्या नारायणगाव शहरात. एक ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांचे खात्रीशीर व नाविन्यपूर्ण व्हरायटी असणारे नारायणगावातील एकमेव भव्य दालन, जेथे उपलब्ध आहेत पारंपरिक दागिन्यांपासून आधुनिक दागिन्यांच्या असंख्य व्हरायटी. महिलांसाठी मंगळसूत्र, राणीहार, लक्ष्मीहार, पाटल्या, विविध नेकलेस, बांगड्या, अंगठ्या, नथ, पैंजण, इयररिंग्ज व पुरुषांसाठी चैन, अंगठी, ब्रेसलेट आदी दागिने माफक दरात उपलब्ध आहेत. खास शुभारंभ ऑफर, एक ग्रॅम ज्वेलरीच्या खरेदीवर सत्तावीस टक्क्यांपर्यंत विशेष सूट. अकराशे रुपयापर्यंतचे दागिने एकशे एक रुपयात उपलब्ध. सणसुदी, उत्सव, यात्रा व मंगल कार्याच्या खरेदीसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच स्वर्णशिल्प जेम्स अँड ज्वेलरी. तसेच येथे आपल्याला मिळेल ज्योतिषांचे मोफत मार्गदर्शन. आपल्या कुंडलीनुसार कोणता रत्न धारण करावा याचा अचूक सल्ला येथे आपल्याला उपलब्ध होईल. शंभर टक्के आयसो सर्टिफाईड राशींची खडे, रत्न मिळण्याचे खात्रीशीर ठिकाण. कोणत्याही राशीच्या रत्न खरेदीवर चाळीस टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. नोकरी, वैवाहिक जीवन, शिक्षण, मनस्ताप, कर्जमुक्ती, विवाह योग, कोर्ट कचेरी, प्रेम संबंध, धनप्राप्ती, सुखशांती, वास्तुदोष, राजकारण अशा सर्व समस्यांवर मोफत मार्गदर्शन केले जाईल व फरक न पडल्यास रक्कम परत दिली जाईल. आमचा पत्ता नारायणगाव एस टी स्टँड चौक, हॉटेल कपिल शेजारी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक त्र्याण्णव चोवीस पस्तीस सदतीस पंच्याण्णव. धन्यवाद.
नमस्कार, मी पिंकेश परमार, सुवर्ण सिल्कमधून जेम्स अँड ज्वेलरी. आज आमच्या दुसरा शोरूमचं उद्घाटन आहे नारायणगावमध्ये. आमची पहिली शाखा तर आहेच, ती संगमनेरला आहे. आता तुमच्यासाठी आम्ही नारायणगावला शॉप ओपन केला आहे. आमच्या इकडे सर्व व्हेरायटी भेटेल वन ग्राम सोनाचे दागिन्याचे. तिच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी आहे, तुम्ही इकडे बघू शकताय. अशी सुंदर सुंदर व्हेरायटी तुमच्यासाठी आम्ही आणलो आहे. जर तुम्हाला कधी पण चेंज करायची असेल, आमच्या इकडे पन्नास टक्के लाईफ टाईम एक्सचेंज आहे, लक्षात ठेवा. आमच्या नाव आहे सुवर्ण शिल्प ज्वेलरीचे शोरूम आहे नारायणगावमध्ये. तुम्ही या, नक्की भेट घ्या. आणि खास ऑफर आज तुमच्यासाठी ठेवलेली आहे, सत्तावीस टक्के सूट आहे आणि ठुशी जे अकराशे रुपयाचे आहे ती एकशे एक रुपयामध्ये आम्ही देत आहे. सेट आहे, भरपूर व्हेरायटी आहे, तुम्ही या.
दहा दिवसपर्यंत आम्ही इकडे डिस्काउंट ठेवलं आहे. तुम्ही याचा लाभ घ्या. सत्तावीस टक्क्याची सूट आहे आणि ठुशीच्या पूर्ण सेट, ठुशी, नथ आणि इयरिंग एकशे एक रुपयामध्ये देत आहे. आणि जी पण येणार पहिले दहा दिवस तिला आम्ही टॉप्स फ्री देणार आहे.
नमस्कार, मी संतोष शास्त्री आहे. सुवर्णशिल्पमध्ये मी गुरुजीचं काम पाहतो. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे रत्न आहेत, राशीरत्न, जे I S O प्रमाणित आहेत आणि लॅब टेस्ट केलेल्या रिपोर्टसहित उच्च प्रतीचे आम्ही रत्न या ठिकाणी वितरित करतो. या रत्नाचं वैशिष्ट्य म्हणजे नव्वद दिवसामध्ये जर आपल्याला लाभ नाही झाला तर ते तुम्ही परत करू शकता. पैसे परतीची हमीसुद्धा आम्ही देत आहोत. आणि या रत्नासोबतच आम्ही मार्गदर्शन, मोफत मार्गदर्शन या ठिकाणी करतो आम्ही. या संधीचा सर्वांनी लाभ घ्या. आणि रत्न उच्च प्रतीचे आहेत आणि चांगल्या प्रकारे आहेत. तुमच्या जीवनामध्ये अभूतपूर्व असं बदल करणारे हे रत्न आहेत. एकदा या अवश्य भेट द्या. तुमच्या नारायणगावमध्ये हे आमचं दुसरी शाखा आम्ही ओपन केलेली आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटत आहे की या नारायणगावातील सर्व जनतेने या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.